कधी खायला नसणार ना पाकट तर नक्की खा, एकदम मटणासारखं लागते. तर आता आपण रेसिपीसाठी ना जिताडा घेतोय. तर आता घरातले सर्व कामं झालेले आहेत. ये मँगो, स्टेप अप. हे बघा, असं ते शिकवायला पण लागतो त्यांना, step up, step up, very good. बघा, आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. आणि मग त्यानंतर मस्तपैकी आता जिताडा मसाला ना आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. बघा फायनली काय भारी रेसिपी झाली. कलर पण बघा किती अप्रतिम आले आणि सुगंध एकच नंबर. आता स्नेहा कोथिंबीर टाकते, आपण पीस करूया. हे बघा तुटला खाली पडता पडता, किती भारी झाले बघा, अजिबात काटा नाही हा याच्यात. या जिताडा खायला. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज ना दिवाळे फिश मार्केटमध्ये आलो आहे. दिवाळे फिश मार्केटमध्ये आज आपल्याला जिताडा घ्यायचा आहे. म्हणजे जिताडा खायची इच्छा झाली. आणखीन दुसरा एक मासा आहे, पटकन नाव नाही येत तोंडामध्ये, मुर्दुशा मासा. तर तुम्हाला आता माहिती असेल, मध्ये ना आपण खूप वेळा म्हणजे शोधत होतो, म्हणजे 2-3 मार्केटमध्ये गेलो होतो, सेसन डॉग फिश मार्केटमध्ये गेलो होतो, CST fish मार्केटमध्ये पण गेलो होतो, पण तिथे मासली खराब होती आणि तिथे आपला मुर्दुशा मासा पण भेटला होता, पण तो पण खराब होता म्हणून आपण नाही घेतला. ॲक्च्युली आपल्याला ना त्यावेळेस मुर्दुशा मासांना भेट द्यायची होती. तर मी काय केलं माहिती आहे का, अलिबाग फिश मार्केटला गेलो होतो आणि तिकडनं मस्तपैकी फ्रेश मुर्दुशा मासे घेतले होते आणि आपल्याला ज्यांना भेट द्यायची होती त्यांना भेट दिली होती. पण मी तेव्हा ठरवलेला का उपवास सुटला ना का मी पण मुर्दुशा मासा ट्राय करेन म्हणून. पण ॲक्च्युली ना मी आता लहानाचा एवढा मोठा झालो ना, अजूनपर्यंत एकदा पण खाऊन नाही बघितला. पण खूप जण बोलतात का खूप टेस्टी लागते आणि तो मासा ना महाग पण मिळतोय. तर आता दिवाळे फिश मार्केटमध्ये ना आपण त्याच माशासाठी आलोत आणि जिताडा माशासाठी. तर त्यासोबत ना आपण एक्सप्लोर पण करूया fish market आणि बघूया काय रेट आहे तिथे फिशचे आणि आपल्याला जी जी मासली हवी ती रेसिपीला घेऊन जाऊया. तर चला कंटिन्यू राहा. तर आता आपण फिश मार्केटमध्ये आलो. आत्ता जस्ट लागलेलं आहे वाटतं fish market, मस्त भरलेलं आहे बघा. हे बघा इथं बोईट मासा बघताय, मलेट फिश बोलतात त्याला. इथे चिंबोरे आहेत आणि इथे पण बघा, इथे पण बोईट मासा आहे. कसं देत आहे ताई? 400 रुपये किलो. नारबे, छोटेवाले नारबे. कसा आहे वाटा? 200 रुपयाला वाटा आहे बघा मस्तपैकी. आणि या फिश मार्केटमध्ये जेव्हा पण तुम्ही येणार ना, मस्तपैकी फ्रेश ताजी मासली भेटेल तुम्हाला. खाडीतली मासली पण मिळेल इथे. हे बघा ही फ्रेश मासली तुम्हाला एकदा दाखवतोय मी. हे बघा रेड स्नॅपर ताम. ताई कितीला देता ही? 500 रुपयाला का? अरे वा मस्त आहे. नाही नाही मी नाही घेत, मी फक्त दाखवतोय.
आम्ही दुपारी बघून
आणि हा कुठला मासा आहे? शार्कचा प्रकार आहे आपण मुशी, हा त्याचाच प्रकार आहे.
हा. ते 1 किलो आहे.
हेकरू हा माहिती आहे कसं आहे?
हा, 600 रुपये किलो.
600 रुपये किलो, एकदम फ्रेश आहे. हा, हे गालाशी पकडलेले आहेत वाटतं ना खांद्यानी, तर एकदम फ्रेश आहे बघा मस्तपैकी.
हा, झालं.
जसं मी तुम्हाला सांगितलं ना, या मार्केटमध्ये एकदम फ्रेश मासली मिळते. तुम्ही घेतली का आई? घेतले का तांब? हे बघा, ही तांब घेतली, 500 रुपयाला तांब आहे. छान, 600 रुपयाला. कुठून आहात तुम्ही? गावातलेच? गावातलेच आहात. अच्छा अच्छा, काय नाव? अच्छा, आणि आई तुमचा नाव काय तुमचा? जिजा. जिजा आई आहे, तेही बघा हा मासा घेतलेला आहे. मार्केट ना अजून लागतोय. हलवा आहे ना, हलवाची तिकडे आहे ना. कसा हलवा देतो
हलवा अख्खा 700 रुपये किलो, कापून 1000 रुपये किलो.
बाबा? बाई व किती मोठं आहे. कापून 1000 रुपये किलो आणि अख्खा घेतला तर 700 रुपये किलो.
1000 रुपये किलो.
बोयटांचा वाटा कसं आहे अयो?
यो 50.
50 रुपयाला वाटा. किती छान आहे वाटा बघा मस्त.
ये बघ,
हा कितीला आहे?
यो सगळा 400चा.
हा सर्व 400 रुपयाचा, मस्त आहे.
यो 200 रुपयाचा.
बोईट मासा, बोईट बोलता हो ना तुम्ही पण?
बोईस बोईस.
हा कितीला आहे?
ही 200ला कोलबी.
200 रुपयाला कोलंबी. मस्त आहे बघा कोलंबी. डोलीची आहे का कोलंबी?
डोलीची डोली.
डोलीची कोलंबी बघताय तुम्ही. डोलीची कोलंबी भारी हा खायला.
200.
आणि हा मिक्स मावरा, हा पण वाटाच लावलाय.
सगळा 300.
सगळा 300 रुपयाचा. खूप छान.
बघ कसं चांगला आहे बघ.
हा मस्त मिक्स मावरा खायलाच भारी, कारण वेगवेगळी मासली मिळते ना आपल्याला त्याच्यामध्ये. हा बघा रावस बघताय तुम्ही, बारका छोटा रावस, मस्त.
राऊत, छोटा राऊत.
आणि बघा हा घोया,
गोया गोया गोया.
तुम्ही पण घोयाच बोलता?
आम्ही गोयास. ये टोल.
हा हा टोल मासा आहे बघा.
टोल टोल टोल.
चला येऊ, thank you.
Toll ये.
हे कावाऱ्या कशा देता हो मग?
कावऱ्या 50चा वाटा.
50 रुपयाला वाटा. 50 रुपयाला वाटा बघा किती आहे,
हे बाय देत आहेत बघ.
50 रुपयाचा वाटा. तुम्ही पण कावारेच बोलता हो?
कावऱ्या
अच्छा. हे बघा इथे स्टिंगरी बघताय, पाखट. कसं देतात या? 200 रुपये पाव. 200 रुपये पाव. कधी खाला नसणार ना पाखट तर नक्की खा, एकदम मटणासारखं लागते ना, मटणासारखं सेम. कसं देता हो माकुल?
तो 500चा वाटा.
500 रुपयाचा वाटा. 500 रुपयाचा वाटा छान आहे. तरी पण 1 किलोपर्यंत असतील ना ही?
हा, 1 किलो.
हां. आणि बोंबील?
बोंबील 200.
बोंबील 200 रुपयाला, मस्त. इथे कुपा मासा बघताय, टुना फिश, 800 रुपये किलो.
800 रुपये किलो. मग
मस्त, पण खायला पण भारी असते एकदम. बघा लाल लाल भरक.
भारी आहे, मग आताच तर कापलाय
हा कॅडबरी आहे ना, आई बोलते कॅडबरी आहे बोलते. हा कॅडबरी सारखीच सेम चॉकलेट सारखे तुकडे होतात. आणि हा मग एक मावशी आहे बघते, मावशी तुम्हाला पण बघतात ताई, बोला ना.
हे मावशीचा फोटो काढता. मग ते जर येतो मला पण नाही मावशीला ताट बरे आहे.
अच्छा नाही नाही, मस्त मस्त छान लागते खायला. हा मासा असा आहे ना का म्हणजे तुम्ही ना कसा पण बनवा तुम्हाला टेस्टीच लागेल खायला ना.
बाजूला
हा कोकम चिंच वगैरे टाकून मस्त लागते हा खायला ना. हे बघा इथं सुरमई आहे, सुरमईची साईज बघा. ताई सुरमई कशी किलो देता हो?
सुरमई 1200 रुपये किलो,
1200 रुपये किलो. आणि कुपा
खूप 800 700 रुपये किलो,
700 रुपये किलो कुपा,
200 ला पाव.
200ला पाव.
थांब का.
आणि पापलेट कसं देता हो हा वाला?
ती 1500 रुपये किलो, ती 1400 रुपये किलो. 1400, ही 1500.
हे खापरी पापलेट आहे.
ती कापरे थंडी चालू आहे ना त्याच्यामुळे भाव कमी.
अच्छा कलेट, कलेट आम्ही पण कलेटच बोलतो, कुठे कुठे खापरी बोलतात त्याला, खापरी पण बोलताय का?
आम्ही कापरी पण बोलतो कलर. हॉटेलला मावरा
बोंबील बघा मस्त साईज पण आहे बोंबीलची. बोंबील कसा देता हो? वाटा बनवता हो का?
किलोवर 500 रुपये किलो, वाटा 200.
किलो 500,
कमी करते. कापरी 1400 ला,
1400 रुपयाला. लेप मासा बघताय तुम्ही, कसं देताय हा?
350 किलो.
350 रुपये किलो. आणि तांब बघा किती मोठी आहे, मस्त फ्रेश आहे तांब. तांब कशी देता हो?
भाव आपकी पाहिजे तर 600 ला,
अख्खी पाहिजे असेल तर?
600 नाही तर 800 300 रुपये पाव.
अच्छा का इथे कोलंबी बघताय, कितीला वाटत येतो ताई? किती? 100 रुपयाला. 100 रुपयाला कोलंबीचा वाटा आहे बघा. आणि हा वाला 200 रुपयाला. छान. इथे बघा टायगर प्रॉन्स आहे, कितीला आहे आई? 500 रुपयाला 4. आणि मांदिली 50 रुपयाला. 50 रुपयाला, 50 रुपयाला आहे. आणि बघा हा इथे वाम आहे, 200 रुपये गलाचे आहे का? एकदम फ्रेश आहे बघा, छान मस्त. नमस्कार दादा, काय बोलता? ठीक ना? हा उपवास होता ना त्याच्यामुळं बऱ्याच महिन्यानंतर आलोय. हा काय मासली घेतली का मग? मावशीची कॅन्टीन. त्याच्या येईन येईन नक्की येईन, टाइम नाही भेटत, उपवास होता ना त्याच्यामुळं. हा नक्की नक्की येईन. किती घेतली?
17 किलो पापलेट.
वा वा, 17 किलो. चालेल चालेल, ठीक आहे. चल मग भेटू मग दादा. हे बघा ताई आहे तिथं, ताई पापलेट करते. ताई कशी देता हो?
हजारला वाटा.
1000 रुपयाला वाटा. 1 किलोमध्ये किती बसतील पीस?
एवढी बसते.
एवढे बसतील 2 4 6, 6 पीस. आणि बोंबील कसं देता हो?
सध्या महाग आहे 350.
350 रुपये किलो. 350 रुपये किलो बोंबील.
आम्हाला 400 विकायला लागते.
तिथं मार्केटला 350ला लावतो.
आणि इथे खापरी पापलेट बघा किती छान मस्त आहेत, एकदम फ्रेश आहेत. हे कसे?
हे आहेत आपले 1600-1700 रुपये किलो.
1600-1700 रुपये किलो. आणि जिताडा कसं देतो? असं कापून नाही भेटणार का?
कापून पण भेटतो 1200 रुपये किलो. असा पाहिजे तर 600 रुपये किलो.
अख्खा घेतला तर किती?
600 रुपये.
600 रुपये किलो. आणि कापून घेतलं तर 1200 रुपये किलो. हलवा मासा बघा किती मोठा आहे. ताईजवळ ना क्वांटिटीमध्ये मासली असते. हा, कधी पण या तुम्ही.
आज कमी आहे, आज गेले नाही, आज तिथून मागवलंय, मच्छीला गेले नाही.
हा, आज थोडीशी कमी आहे ना? अच्छा, मच्छीला गेले नाही का? हलवा कसं देता हो?
हलवा 700 रुपये किलो.
700 रुपये किलो. हे यांचा मासलीचा रेट निसा डेली म्हणजे बदलत असेल ना, जशी मार्केटमध्ये भेटत असेल तशी इथे विकायला लागत असेल. आणि
आज हे पापलेटांना 1750चा भाव झाला. 1700
1750चा भाव झालेला. अच्छा,
काही कापली
बांगडे पण आहेत बघा इथे. बांगडे कसे देता हो? 200 रुपये किलो. 4 तरी पीस बसतील ना 1 किलोमध्ये? ओके. तर आता आपण रेसिपीसाठी ना जिताडा घेतोय. तर मस्तपैकी कट केलेला आहे. जिताडा घेतलाय आपण अर्धा किलो, 600 रुपये. थोडा जास्त पण दिलाय आपल्याला, 600 ग्राम दिलाय ताईने. आपलं कालवण बनवायचं आहे हा ताई, मस्त पीस कर. तर आता आपण अर्धा किलो जिताडा घेतलाय. मृदुशा मासा काही आपल्याला भेटला नाही.
400 रुपये किलो.
ताई बोलते का रविवारी घेऊन येईल, आणशील ना पक्का? ओके चल, thank you. तर दादांजवळ बघा सोट कोलंबीची साईज बघा कसली मोठी आहे. कशी देत होता ताई किलो?
800 रुपये किलो.
800 रुपये किलो. 1 किलोमध्ये किती पीस बसतील तरी पण?
तरी 14-15.
14-15 पीस बसतील. अरे वा, भारी आहे मग. आणि ही वाली कोलंबी?
600 रुपये किलो.
400 600 रुपये किलो.
600. आता महाग आहे.
अच्छा, आणि हे जवळजवळ मला तर वाटते 40 तरी पीस बसतील ना?
35-40.
35-40 पीस बसतील 1 किलोमध्ये. रावस पण आहे बघा. रावस कसं किलो देता?
1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो. मस्त फ्रेश आहे. आणि इथे तुम्ही पापलेट बघताय, पापलेटची साईज पण छान आहे.
1 किलोला 4.
किती?
1 किलोला 4 आहेत.
1 किलोमध्ये 4 बसतील. किती पीस? 4.
1300 रुपये किलो.
1300 रुपये किलो. दादाजवळ ना कधी पण तुम्ही एनी टाईम या. सुरमई पण भारी असते ना दादाजवळ. हे बघा, सुरमई कशी देता हो?
आणि 1200 1300.
1200 1300, जसा भाव असेल तसा. आजचा भाव काय आहे?
1325 1200.
1300 रुपये. आणि ही वाली
ते 900 रुपये.
1000 रुपये किलो. तर मार्केटमधनं ना आपण जिताडा घेतला अर्धा किलो. ॲक्च्युली आपण मुर्दुशा मासासाठी आलो होतो पण आपल्याला भेटला नाही. तर जो असो जे भेटलाय ते घेऊया आणि जाऊया घरी. मस्त तुम्हाला जिताड्या मासाची रेसिपी दाखवते. बघा इथे दादा आहेत. नमस्कार दादा. तर दादांनी पहिलेच आपण इथे येता वेळेच ओळख दिली. तर आपले व्हिडिओज बघतात. कशा वाटतात व्हिडिओ?
एकदम मस्त.
मस्त, भारी वाटतात ना?
मस्त एकदम बाय.
तर thank you so much ओळख दिल्याबद्दल. काय बोलता? अरे हे कोण मुला?
हो.
अच्छा अच्छा, काय नाव?
देवांश कोहली.
देवांश कोहली. आणि तुझा?
पार्थ कोहली.
अच्छा, व्हिडिओ बघताव की नाही मग तुम्ही? बघताव ना? कशा वाटतात?
मस्त.
मस्त वाटतात ना? लाईक शेअर करताव की नाही? करताव ना? ओके दादा, thank you. तर तिथे आता आपले यूट्यूब फॅमिली भेटलेली आहे. तर असे कधी कधी भेटतात आणि आपल्याला ओळख दाखवतात ना, खरंच खूप छान वाटतंय. तर काही जण कसं म्हणजे आपल्याला ओळखतात पण ओळख नाही देत, मग नंतर कमेंट करतात का दादा मी तुला इथे बघितलेला तिथे बघितलेला. तर हे कमेंट करण्यापेक्षा ना तुम्ही मला पर्सनली ओळख द्या, खरंच आम्हाला पण छान वाटते. आणि जेव्हा तुम्हाला तुमच्यासोबत आम्ही बोलणार ना तेव्हा तुम्हालाही खूप छान वाटेल. तर असं करू नका, कमेंट करू नका, भेटा आणि मस्तपैकी बोला. तर चला आता घरी जाऊया आणि पटापट रेसिपी बनवूया. तर आता मी घरी आहे आणि घरी आल्या आल्या पहिले आंघोळीला गेलो, आंघोळ वगैरे केली आणि सानूला आत्ताच जस्ट स्कूलमध्ये सोडून आलो आहे आणि आता नाश्ता करायला बसलो आहे. हे बघा माझा सकाळचा नाश्ता. म्हणजे कधी कधी म्हणजे घाई असली ना का मी मोस्टली घेतो ना स्नेहा.
तुम्हाला जास्त मुजलीच आवडते.
हां, मला खूप आवडतोय. आणखीन आता लगेच आपल्या 7-8 ऑर्डर पण आल्या मसाल्याच्या, त्या पटापट पॅकिंग केल्या. ॲड्रेस टाकायचे, ॲड्रेस टाकून झाल्यावरती कुरिअर करायला देणार. तर चला या सर्वही नाश्ता करायला. तर आता घरातले सर्व कामं झालेले आहेत. स्नेहा मँगोला
घेते कारण लिची बघ आता कशी झाली. मँगो, लिचू मँगो.
बघितलं ना, आता उडत नाही अजिबात, कारण तिला माहिती आहे आपल्या घरात कसं राहायचं. वरती फॅन पण चालू आहे बघा.
बोलते कॅमेऱ्यामध्ये दाखवलं की आपण बोलतो ना तेव्हा कॅमेऱ्यामध्येच दिसायचं असते.
<laughs> लिचू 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 बेबी, लिचू लिचू.
हा बोल लिचू लिचू.
एक्सरसाइज करते का काय?
हा मग बस झाला.
ये मँगो, स्टेप अप.
आता बोल मला पण घ्या, बोल मला पण घ्या.
हे बघा, असं ते शिकवायला पण लागतो त्यांना. Step up, step up, very good.
आता बोल मला पण घ्या, मला. अरे जागा नाही आहे बोटावरती,
बघा <laughs> आता हे बघा, याला बोलतात टेम. आता जर वाईल्ड असला तर आपल्या जवळ येणार पण नाही, आणि वाईल्डला आपण जर पकडला ना डायरेक्टली आपल्या बोटावरती बोला हातावरती ना बाईट करून टाकणार.
घाबरणार.
चल आता आपण पण रेसिपी करूया सुरुवात ना.
बाय बाय. आता बघ लिचूला बाय. चला बाय, मी जाते.
बाय Bye bye.
Bye bye Lichu, bye.
<laughs> बघा तिला तिला सर्व समजतंय.
मला बाय घेऊन आणि तिला टेरेसवरती मी डेली घेऊन जाते ना, म्हणून तिला माहिती आहे.
हा.
तुम्ही विचार करा तर टेरेसवरती पण घेऊन जाते मी असं. आणि पकडते पण ना थोडासा, कारण ते कावळे वगैरे असतात आणि ते बघत असतात लिचीकडे.
हो.
चल
एकदम सिंपल रेसिपी दाखवायची ना आज आपण.
एवढी सिंपल ना. आता मी कधी बनवलेली माहिती, दादा आलेले बघा आपल्या घरी भाऊबीज करायला, तेव्हा बनवलेली, कसली टेस्टी झालेली.
हा हा हा, एक नंबर झालं होतं ना.
आणि दादाला ते दादांना मी डब्यामध्ये पॅक करून दिलेला की दादाला खूप जास्त आवडलेली. तर तीच रेसिपी आज मी शेअर करणार आहे.
हा, आणि आमची पण आज इच्छा झाली, चला आज जिताडा खाऊया ना.
हो.
जसं आपल्या मुर्दुशा मासा पण घ्यायचा होता पण नाही भेटला.
मुर्दुशा मासा भरपूर रेअर आहे वाटते ना,
रेअर म्हणजे मला वाटतं हेल्दी असेल काहीतरी, म्हणून ते खूप लवकर मिळत आणि महाग पण असते ना.
लवकर महाग पण असते. हा हा चालेल.
तर आपण आता नेक्स्ट टाइम बघूया ना.
आता काय करायचं सर्वात पहिले?
तर आता आपण सर्वात पहिले पेस्ट करायची आहे. तर तुम्ही बघू शकता मी लसूणचे पाकळ्या घेतले 7 ते 8 मोठे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या तिखटवाले, 2 मीडियम साईजचे कांदे घेतले.
हा. ओके ओके.
आता कांदा खूप लोक बोलणार आगरी रेसिपी नाही आहे, पण आता मी माझी रेसिपी दाखवते.
हा
हा, आणि टोमॅटो ॲड करू.
हा, प्रत्येकाची काही ना काही रेसिपी असते, तशी स्नेहाची रेसिपी दाखवते.
हां, आणि मला ते कसं होतं टेस्ट आवडते म्हणून आपण करतोय, थिक पण होते याचे असं केल्याने.
ओके,
तर आपण वाटणमध्ये ना ओला नारळ पण टाकणार आहोत.
ते टाकायचं विसरली होती स्नेहा.
हो, म्हणून आता पटकन आठवण आली म्हणजे टाकून देते.
तर चला आता पटकन वाटण बनवून घेऊया. लिचू लिचू लिचू, बघा कशी लिची लिचू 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 बोलते.
कुठे गेली
आता रेकॉर्ड झाला पण ओरडायला लागली, बोलते रेकॉर्ड केलं का काय माझा आवाज.
तर अशा प्रकारे ते मी वाटण बनवून घेतलंय.
आता ना आपण रेसिपीला करतोय सुरुवात. सर्वात पहिले बघा नंगरी ठेवली गॅसवरती. नंगरी गरम झाल्यावरती तेल टाकलंय आणि तेल गरम झाल्यावरती लसूण टाकलंय. मग त्यानंतर लसूणचा कलर चेंज झाल्यावरती स्नेहाने बघा आता वाटण टाकलंय. आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला किती चम्मच.
1.5 चम्मच टाक.
आणि मित्रांनो तुम्हाला जर हा मसाला हवा असेल ना तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. आणि मग त्यानंतर थोडीशी हळद आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी आता मसाल्यांना आपल्याला वाटणमध्ये शिजवून घ्यायचं आहे 3 ते 4 मिनिटं. हे बघा मसाले मस्तपैकी मिक्स करून झाल्यावरती स्नेहाने झाकण दिलंय. आता 5 ते 10 मिनिटं असंच ठेवणार, जोपर्यंत आपला ऑइल सेपरेट नाही होत तोपर्यंत समजायचं का मसाले शिजलेले नाही.
हो, कारण हे जे स्टेप आपण करतोय ना, तर मच्छीचा जो टेस्ट आहे ना, तुम्ही बघा एकदा करून, खरंच तुम्हाला इतका अप्रतिम टेस्ट मिळणार ना, तर तुम्ही बोलणार की खरंच खूप चेंजेस येतात. आपण जेव्हा करी करतो आणि पटकन टाकतो ना, तर आता बघा 10 मिनिटानंतर आपण चेक करूया आणि मग मच्छी पण ऍड करू.
हा ओके. तर आता 10 मिनिटं झालेली आहेत आणि मध्ये मध्ये असं चेक पण केलेलं आहे आणि तुम्ही असं नाही सोडायचा, 2-3 वेळा चेक केलेलं आहे तर करपून जाईल मसाला.
2 ते 3.
हे बघा मस्त मसाला सेपरेट झालेला आहे,
हो,
शिजला ना. तर हे बघा आता मसाला शिजलेला आहे. त्यानंतर आता जिताडा मासा टाकते. मस्तपैकी बघा बर्फीसारखे कट झालेले आहेत.
हे बोनलेस असते ना मोस्टली.
हा मोठा असते ना जिताडा, आणि मोठा जिताडा खायला मस्त वाटते. त्या दिवशी तू बनवलेला दादा आलेला तेव्हा बघ किती भारी झाला होता.
हो, किती भारी लागेल.
आणि मग त्यानंतर मस्तपैकी आता जिताडा मसाला ना आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत चांगल्या प्रकारे एकदम.
लिची आली. काय आला लिची?
काय आला मम्मा?
का
सुगंध आला तुला?
बारामुंडी कशील?
<laughs>
जिताड्याला बारामुंडी बोलतात इंग्लिशमध्ये.
तू खाणार?
आता मँगो पण वरडते तिकडून.
काय येते? काय आला?
काय आला बघते बघा.
सुगंध आल्यावर ती बघायला येते काय करते मम्मी.
लिचू लिचू बेबी
बेबी बोल ना, कॅमेरा समोर नाही बोलत ती ना, फक्त मागून बोलते.
मँगोवर मँगो ओरडते. जा मँगो जवळ जा, मँगो मँगो जा. तर हे बघा स्नेहाने चांगल्या प्रकारे जिताडे मसाला मिक्स करून घेतलाय मसाल्यामध्ये. मग त्यानंतर कोकम टाकलेलं आहे.
जास्त नाही टाकले कोकम, कारण आपण टोमॅटो पण ऍड केला म्हणून.
ओके, मग त्यानंतर पाणी. पाणी किती ग्लास जाणार?
1.5 ग्लास.
त्यानंतर 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे रेसिपीमध्ये. आणि पुन्हा एकदा आता हलक्या हाताने आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
हो,
तर हे बघा आता एक उकल आलेला आहे. आता या स्टेजवरती स्नेहा झाकण देते. किती टाइम झाकण द्यायचं आहे?
10 मिनिटं.
10 मिनिटं. हा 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 हा, काय सुगंध ना, हा एकच नंबर,
हो, बंद करूया आता गॅस.
एक नंबर आहे. बघा झाले ना.
हो.
बघा फायनली काय भारी रेसिपी झाली. कलर पण बघा किती अप्रतिम आले आणि सुगंध एकच नंबर. आता स्नेहा कोथिंबीर टाकते. तर फायनली जिताडे माशाची रेसिपी झालेली आहे. तर चला आता मस्तपैकी जेवायला बसूया. जेवण घेतलंय आम्ही दोघाही पण आणि आता आपण रिव्ह्यू देणार आहोत. तर या सर्वांनी जेवायला सुंदर थाली सजवलेली, प्रेमाचा ताट नेहमी सारखा स्नेहाचं. बघा जितारीचं कालवण काय भारी झालंय. त्याच्यावरती भात, कांदा आणि भाकरी, आगरी कोळींची शान तांदळाची भाकरी. लिंबू नाही आपल्या घरात म्हणून लिंबू नाही घेतला. मोरूया भाकरीला. तांदळाची भाकरी एकच नंबर. चला सर्वात पहिले तुम्हाला मी कालवण कसं झालं ते दाखवते. कालवणची ग्रेव्ही बघा किती थिक आहे. कारण जेव्हा तुम्ही थिक बनवणार ना त्याच्यामध्ये आणखीन तुम्हाला टेस्ट तर मिळणारच आणि खायला मजा येणार. आपण पीस करूया. हे बघा तुटला खाली पडता पडता, किती भारी झालंय बघा. अजिबात काटा नाही हा याच्यात. या जिताडा खायला.
एकच नंबर. कुठं होती तू sneha?
<laughs> कुठे होते?
कसला भारी,
मार्गशीर्ष चालू होता तिथे होती.
एक नंबर. काय सांगू तुम्हाला, एकदम साधी आणि सोपी पण रेसिपी जबरदस्त. तसं पण तुम्हाला माहितीच असेल, स्नेहाच्या रेसिपी ना सोप्याच असतात, पण खायला एवढ्या टेस्टी आणि अप्रतिम असतात ना, नक्की ट्राय करा. आणि जे ट्राय करतात त्यांना तर माहिती आहे. आणि मसाल्यावरती पण असतो हो, हाताची टेस्ट मसाल्यावरती पण आहे.
हाताची टेस्ट पण आहे.
आणि आपल्याकडनं जेवण ऑर्डर करतात त्यांना पण माहिती आहे, परत परत ऑर्डर करतात. आता भाकरी
जर आपलं प्रसाद दादा ही व्हिडिओ बघत असतील त्यांच्या तोंडात नक्की पाणी येईल, कारण दादानी टेस्ट करून गेलेले आहेत जिताडा.
<laughs> टेस्ट केलेले. आता ग्रेव्ही सोबत भाकरी टेस्ट करूया. हो हो हो, लजीज, अप्रतिम. मी खातोय तरी माझ्या तोंडातनं पाणी येतोय, एवढा टेस्टी झालाय. आणि तुम्हाला आता एक पण मला सांगायचं आहे, हे बघा, हा जो जिताडा मासा आहे ना, जेवढा तुम्ही मोठा घेणार ना तेवढा तुम्हाला बर्फीसारखा तुकडा भेटणार, काटे कमी भेटणार. हे बघा, याच्यामध्ये अजिबात काटा नाही. आणि जेवढा मोठा ना जिताडा तेवढा खायला भारी. तरी पण 10-12 किलोच्या आतमधला जिताडा असतो ना, त्याला घ्या तुम्ही खायला.
लहान मुलांसाठी पण बेस्ट आहे ना,
आणि जास्त पण मोठा नाही घ्यायचा, जास्त मोठा तेवढा खास नाही लागत.
लहान मुलांसाठी पण एकदम बेस्ट आहे ना.
हा, खूप छान. आता मी भातासोबत ग्रेव्हीसोबत टेस्ट करते. आज बोलतात ना, मन बोलतात ना तो सोपत, म्हणजे काय अजून बोलायचं याला, मन समाधान होणार आहे आज खाऊन.
समाधान.
म्हणजे एकदम आरामात आता, म्हणजे एकदम म्हणजे बोलतात ना चिल चिल मारून आता मी जेवणार आहे एकदम भारी. आता तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून पटापट रिव्ह्यू देतोय, पण नंतर आरामात बसणार आणि जेवणार. आता ग्रेव्हीला मस्तपैकी आपण भातामध्ये मिक्स केले. अजून एकदा घेऊया जिताडा. हे बघा किती भारी तुकडी, याच्यामध्ये काटा असणार, हे शेवटच्या पाटला काटा आहे. जिताडा मासा मिक्स करूया. या जेवायला मित्रांनो, शब्दच नाही रेसिपीला. नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करा. आता आम्ही जेवून घेतो, जेवण झाल्यावरती बोलूया. तर फायनली आता आमचा जेवण झाला आणि जेवण झाल्यावरती थोडासा TV बघत होतो, आपला कपिल शर्मा शो. काय मस्त वाटला ना, गोविंदाचा शो नेटफ्लिक्सवरती रिलीज झालाय, तर खूप छान वाटलं बघायला.
हा मस्त आहे गोविंदा आणि ते कृष्णाचा मस्त वाटला. हो.
आणि आता आपण ब्लॉगला एंड करतोय. तर आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवला दिवाळे फिश मार्केट, थोडासाच दाखवला, कारण आपण जेव्हा मार्केटमध्ये गेलो तेव्हा मार्केट लागत होता.
मग नंतर त्या मार्केटमधनं आपण गेलो मुर्दुशा मासा आणायला आणि जिताडा, मुर्दुशा काय भेटला नाही. असो, नेक्स्ट टाइम आपण ट्राय करू. आणि जिताडा आणलेला मार्केटमधनं, एकदम सिम्पल रेसिपी दाखवली स्नेहाने.
हो हो. आणि जेवढी म्हणजे ऑन कॅमेरा ही तारीफ केली तेवढी ऑफ कॅमेरा पण झालेली किती तारीफ.
सर तुम्हाला खरं सांगते, स्नेहाचा ना मी हात चुमला म्हणजे ना.
हो, ऑफ कॅमेरा भरपूर तारीफ केली एवढी की मी हा समजलं मला खूप टेस्टी झाले खरंच, एक नंबर झालेली आजची रेसिपी.
नक्की नक्की रेसिपी ट्राय करा. बघा जास्त काहीच नाही, sneha लजीज मसालाच टाकलाय, दुसरा काहीच नाही टाकलेला.
टाकलाय, अजून काहीच नाही. हो हो.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.